शिंदेसाहेब ज्या पद्धतीनं अंतर्वली सराटी या ठिकाणी उपोषण सोडायला गेले होते त्या पद्धतीनं त्यांनी वडीगोदरी या ठिकाणीसुद्धा येऊन ओबीसी बांधवांच्या बांधवांच्या काय मागण्या आहेत या उपोषणकर्त्यांच्या काय मागण्या आहेत या यांच्या संबंधी चर्चा केली पाहिजे ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाकेसर आणि नवनाथराव वाघमारे हे उपोषणाला बसलेले आहेत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही हे लेखी आश्वासन सरकारच्या वतीनं द्यावं ही त्यांची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही या भूमिकेवर ते ठाम आहेत एकूणच आरक्षणाच्या मुद्द्यावरून संबंध महाराष्ट्रभरातील ओबीसी बांधव ओबीसी समाज हा प्रचंड अस्वस्थ झालेला आहे आणि ओबीसी बांधवामध्ये एक खदखद या ठिकाणी निर्माण झालेली आहे म्हणून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या प्रश्नावर तातडीनं दखल देण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे शिंदेसाहेब ज्या पद्धतीनं अंतर्वली सराटी या ठिकाणी उपोषण सोडायला गेले होते त्या पद्धतीनं त्यांनी वडीगोदरी या ठिकाणीसुद्धा येऊन ओबीसी बांधवांच्या बांधवांच्या काय मागण्या आहेत या उपोषणकर्त्यांच्या काय मागण्या आहेत या यांच्यासंबंधी चर्चा केली पाहिजे आणि त्या ठिकाणी लेखी आश्वासन देऊन ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याबद्दल ओबीसी समाजाला अस्वस्थ केलं पाहिजे आणि त्यांनी निश्चितच ही भूमिका तातडीने घेण्याची गरज आहे ते दोन्ही बाजूंना समान न्याय देतात समन्यायिक भूमिका घेतात हे ते या ठिकाणी जर वडीगोदरीला आले उपोषणकर्त्यांना वडीगोदरीच्या ओबीसी उ उपोषणकर्त्यांना त्यांनी भेट दिली चर्चा केली तर त्या ठिकाणी निश्चित तशा ते सिद्ध होईल म्हणून माझी मुख्यमंत्री एकनाथराव साहेबांना विनंती आहे की त्यांनी तातडीनं वडीगोदरी या ठिकाणी सुरू असलेल्या ओबीसीच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि वडी वडीगोदरी या ठिकाणी येऊन या उपोषणकर्त्यांना त्या ठिकाणी चर्चा करून हे उपोषण मागे घेण्यासाठी विनंती करावी तशा पद्धतीचं लेखी आश्वासन ओबीसी बा बांधवांना आणि या उपोषणकर्त्यांना द्यावं अशी माझी विनंती देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका